हेल्दी नाश्ता करणार आहोत. त्यासाठी चणे, <clears throat> भिजवलेले चणे मोड आलेले, मटकी, मूग, मेथी, काकडी, लिंबू, कोथिंबीर आणि पुदिना आणि मिरचीचे काप घेतलेत. आणि चटणीसाठी पुदिना, 2 मिरच्या, 2 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर थोडी घेतली. आपण आता एकत्र करणार आहोत चणे, मटकी, मूग, मेथी, काकडी, कोथिंबीर, पुदिना आणि मिरचीचे काप आणि चटणी टाकणार आहोत. थोडं सेंधा नमक आणि लिंबाची काही थेंब टाकणार आहोत. आणि चांगलं हलवून घ्यायचं. आणि आता सर्व करायचं. आपला हेल्दी नाश्ता तयार आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.